पाहत आहे की जर छत्रपती शिवाजीराजे प्रत्येक घरात जन्माला यावे असं वाटत असेल तर प्रत्येक स्त्रीनंही जिजाऊ माँसाहेब हे झालंच पाहिजे. आज काळाची गरज पाहत आहे, प्रत्येक स्त्री ही मा जिजाऊ साहेबांचा आदर्श घेऊन, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श घेऊनच पुढे गेली पाहिजे.
अतिशय
असंच भेटत जाऊ आम्हाला.
सबस्क्राईब करा अ, गणेश पाटील यांना, कारण की यांनी खूप खूप चांगले व्हिडिओ चालू केलेले आहेत.
अ, नमस्कार मित्रांनो, आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सोलापुरातील शिवजन्मोत्सव महा अ, मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं अ, भव्य रॅली काढण्यात येणार आहे. तर तेच आपण आज बघणार आहोत आणि आपण आता सध्या पोहोचलो आहोत अ, छत्रपती संभाजी महाराज चौकात, जे की पुन्हा जुना पुन्हा नाक्याच्या इथं आहे सोलापुरातील. तर इथून सुरुवात होणार आहे. सध्या सगळी तयारी झालेली आहे, तुम्ही बघू शकता माझ्या मागं. तर सध्या सगळी तयारी झालेली आहे ती आणि सगळे महिला आपल्या पारंपरिक वेशभूषावरती अ, भूषा घेऊन तयार होऊन आलेले आहेत. तर आता थोड्याच वेळात इथून सुरुवात होणार आहे रॅली. रॅली आपण एन्जॉय करूयात. त्या इथं रॅली सुरुवात चालू होणार आहे, तर रॅली पण बघूयात. या सगळ्या पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ आता इथून सगळं प- छत्रपती शिवाजी महाराज एकोणीस फेब्रुवारी या जयंतीपर्यंत हे सगळे व्हिडिओ आजच्या आपल्या हेच येणार आहेत आपल्या चॅनलवरती. तर हे सगळे व्हिडिओ एन्जॉय करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. चला तर आता सगळी तयारी झालेली आहे ऑलमोस्ट. तर आता आपण तिथलं थोडं दृश्य घेऊयात आणि संभाजी महाराज छत्रपती संभाजी महाराजांचं पण थोडंसं दृश्य घेऊयात. तिथे सगळे फोटो फोटोशूट चालू आहे, ते पण बघूयात, ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला तर आपण तिकडे जाऊयात.
मला असं पर्सनली फील होतं की महिलांसाठी आणि मराठ्यांसाठी असे प्लॅटफॉर्म अवेलेबल करून द्या.
काय वाटतं इथे?
मी प्रथमतः तरी अ, शिवजयंती मध्यवर्तीचं मी खूप आभारी मानेन की त्यांनी महिलांना त्यांचे कला हे करण्यासाठी प्रोत्साहन दिलंय. आणि आज आपण पाहत आहे की जर छत्रपती शिवाजीराजे प्रत्येक घरात जन्माला यावे असं वाटत असेल तर प्रत्येक स्त्रीनंही जिजाऊ माँसाहेब हे झालंच पाहिजे. आज काळाची गरज पाहत आहे, प्रत्येक स्त्री ही मा जिजाऊ साहेबांचा आदर्श घेऊन, अहिल्याबाई होळकरांचा आदर्श घेऊनच पुढे गेली पाहिजे.
अतिशय अप्रतिम.
हो.
छत्रपती shivaji maharaj की.
जय भवानी! छत्रपती shivaji maharaj की तुमचं आमचं नातं काय? तुमचं आमचं नातं काय? धर्मवीर संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती.
असा खणखणीत अजून एकदा आवाज खोला पाहिजे. बोला, नमः पार्वती पते हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ. हात करायचा वरती. जय जिजाऊ, जय भवानी. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जय भवानी, जय शिवाजी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
तर मित्रांनो, आता आपला हा रॅली संपन्न झालेला आहे. खूप सुंदर असं रॅली झालेला आहे आणि आपल्या या रॅलीमध्ये आपल्याला आज गाठभेट झाली आहे. सोलापुरात जे यूट्यूब कोणाला माहीत पण नव्हता आणि यूट्यूबचा व्हिडिओ कसा अपलोड करायचे म्हणा, यूट्यूबवरती हे सगळं आपले जे सोलापूरची संस्कृती, जे ट्रेडिशनलचे वगैरे असतात, ते सगळ्या गोष्टी कोणापर्यंत पोहोचण्यासाठी कोणाला हे गोष्टी माहितीच नव्हती. ते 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 सुरुवात केली म्हणजे सगळ्यात आधी सुरुवात केली म्हणलं तर आमचे सेवन एम व्हिडिओ जे आहे ते इथे होणार आहेत त्यांचे.
ते त्यांनी सुरुवात केलेली आहे. तर आज त्यांच्याशी गाठभेट झालेली आहे. तर अ, भेटून खूप भा- भारी वाटलं. असंच भेटत जाऊ आम्हाला.
सबस्क्राईब करा अ, गणेश पाटील यांना, कारण की यांनी खूप चांगले व्हिडिओ चालू केलेले आहेत.
अ, आज तुम्ही पण अ, अजूनपर्यंत पण तुम्ही जाऊन सेवन एम हे चॅनल तुम्ही बघितलं नसेल, व्हिजिट करा. आणि त्यांच्याकडे पण खूप चांगले चांगले व्हिडिओ असतात. पुन्हा जे की सोलापुरात जे ट्रेडिशनल आणि जे काही इव्हेंट्स असतात, ह्याचे सगळे त्यांच्या व्हिडिओ व्हिडिओ मार्फत तुम्हाला बघायला भेटेल. आणि भेटू असंच अजून आपण कुठे कुठं कुठं कुठे असतील आणि आपल्याला इन्व्हाइट करत जाईल, कारण मी पण आज सध्या जास्त ठिकाणी नसतो, कामानिमित्त मी पण बाहेर असतो मित्रांनो. त्यामुळे ह्यांच्याशी आता संपर्क झालेला आहे, तर ह्याने आपल्याला इन्व्हाइट करत राहील आणि असंच आपल्याला जास्त व्हिडिओ तुम्हालाही बघायला भेटेल आपल्या चॅनलवरून. आणि आज आपल्या चॅनलला पण तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन ऑन करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओला. धन्यवाद.